तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
ग्रामविकास राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाला धमकावल्याचा व्हिडिओ राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला आहे. सरकारी कार्यक्रमाला घरकुलाच्या लाभार्थ्यांना आणण्याचे टार्गेट पूर्ण केले नाही म्हणून भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी दिल्याचे आमदार रोहित पवार यांनी म्हटले आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण काय सज्जन मंत्री शोधलेत. आपण तुमच्या मंत्रिमंडळाची इज्जत तर जातच आहे, पण महाराष्ट्राची बेअब्रू होत आहे याची जास्त चिंता वाटते, असे रोहित पवार यांनी म्हटले आहे आणि थेट फडणवीस सरकारवर निशाणा साधला आहे. दरम्यान राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाला धमकावल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला आहे आणि तो व्हिडिओही ट्विट केला आहे. हा पूर्ण व्हिडिओ आपण पहा आणि खरं काय ते ठरवा.
पगार कोण देते? हा? त्यातले चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकीन सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. किती भरपूर असं चालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लातात, बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा? त्यातले चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकीन सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी याबाबतचा खुलासा करताना ग्रामसेवकाचे काही कारनामे आहेत, त्यामुळे आपल्याकडे तक्रार घेऊन आलेल्या महिलांची अडवणूक व त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून आपला त्रागा झाला होता, त्यामुळे त्या ग्रामसेवकाला बोलल्याचे मेघना दिदींनी स्पष्ट केले आहे.
हे बघा, त्या रोहित पवारांना पण माझी विनंती आहे की तो कार्यक्रमाचं पूर्ण व्हिडिओ तुम्ही शूटिंग ऐका. त्या कार्यक्रमामध्ये मी तशी का बोलले, का तसा त्रागा केला, हे शब्द मी का वापरले, हे त्यांना परिस्थिती समजेल. त्या ठिकाणी 20-25 विधवा गरीब घरच्या महिला माझ्याकडे आल्या. त्याच कार्यक्रमामध्ये आम्ही जेव्हा त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी उपस्थित असताना की हा ग्रामसेवक आम्हाला त्रास देतो. आम्हाला घरकुल मिळालंय, मोदीजींनी दिलेलं घरकुल मिळालंय, पण हा आमच्याकडून पैशाची मागणी करतो. आम्हाला सांगतो इथं भेटायला या, तिथं ह्याला भेटा, सरपंचाच्या घरी जा. आणि का तर आम्ही दिदीला मतदान केलंय म्हणून. मग त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हणतेय की तुला पगार शासन देते, कुणी सरपंच वगैरे देत नाही, सालगडी म्हणून कोणाचं वागू नको. हे मी त्या ठिकाणी ह्या महिलांचा आक्रोश बघितल्यानंतर मी तशा पद्धतीचे शब्द वापरलेले आहेत. पवारांनीच काही दिवसापूर्वी पोलीस स्टेशनला जाऊन स्वतःच्या इगोसाठी कशा पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांना बोलले हे तर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण जेव्हा जेव्हा ह्या मजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबातील महिला माझ्यासमोर आल्या होत्या या कार्यक्रमामध्ये, आणि तेव्हा वारंवार यापूर्वी सुद्धा मी बीडीओ आणि सगळ्यांना सांगताना की इथे चूक होतीये, या गावामध्ये हा ग्रामसेवक पुन्हा एकाचं ऐकून अशा पद्धतीने गरिबांना त्रास देण्याचं काम करतोय, हे तुम्ही समजून सांगा म्हणून सांगत होती. तर आज परत या कार्यक्रमामध्ये घरकुलाच्या त्या हप्ता वाटपाच्या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषदच्या जिल्हा मुख्याधिकारी असताना सुद्धा ह्या महिला तिथं आल्या आणि त्यांनी माझ्या समोर त्यांचा आक्रोश व्यक्त केला. तर माझा हा त्रागा होता, माझा हा राग होता. ग्रामसेवकाला ग्रामसेवक साहेब म्हणून हजार वेळेस सांगून सुद्धा त्यांनी ह्याच पद्धतीने वागणूक केल्यावर मग काय, आता मी लोक जनतेसाठी ह्या क्षेत्रामध्ये आहे, मी जनतेच्यासाठीचा बोललेली आहे. हे बघा, मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या महिलांवरती, आमच्या गरीब महिलांवरती अशा पद्धतीने जर कोणी स्वतःच्या अधिकाराचा वापर त्यांना त्रास देऊन करत असेल तर तुम्ही सांगा तुमचं पण नाही का असं होणार की तो पूर्ण तो कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्ही बघा, मग तुम्ही मला बोला. पूर्ण व्हिडिओ बघा ना, किती लोक होते त्या कार्यक्रमाला ते तुम्हाला कळेल. त्यात मला बोलायचं काय गरजच नाही. समोर किती होते, किती लाभार्थी होते आणि की नाही, हे ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल ना.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.